Hi friends, good morning, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, याच्या आधीचा व्लॉग जिथे एंड झालं तिथूनच ह्या व्लॉगला स्टार्ट केलेलं आहे. आणि इथे मी आता आंघोळ करून आले आणि सगळ्यात आधी कपडे लावून देते. तर रोजूलचे कपडे होते तेच इथे लावून देत आहे मी. मग त्याच्यानंतर बघते आमचे लावायचे की नाही, काय करायचं. जास्ती जर नसले तर मग नाही लावणार. आणि इथे आता त्याचे कपडे लावून झाले की मग मला पूजा करायची आहे, कारण हे ऑफिसलाच गेले लवकर तर पूजा करून नाही गेले. आता ते पूजेचं काम पण मलाच आहे. आणि इथे ना रुजू झोपलेला आहे, त्याच्यामुळे पटकन आंघोळ केली, पटकन कपडे पण लावून दिले. आणि आता पटकन इकडे मी पूजा करून घेते. तर इथे मी आता पूजा करायला आली आणि पूजा वगैरे करून घेते. त्याआधी मी बाहेरचं वगैरे सगळं केलं, तुम्ही बघितलंच असेल याच्या आधीच्या व्लॉगमध्ये. म्हणजे बाहेर झाडांना पाणी हे ते सगळं टाकलं. फक्त आता तुळशीला आणि बेलाच्या झाडाला पाणी टाकायचं आहे, तर ते आता मी आंघोळीनंतर टाकेन म्हटलं, म्हणून त्या ठेवलं होतं दोन्ही झाडांना पाणी टाकायला. तर इथे आता मस्तपैकी पूजा करून घेतली आणि मस्त बाल्कनीमध्ये फुलं आली होती, तर तीच फुलं आज देवाला वाहिली आहे मी. आणि मस्त ते चार पाच झाडं लावले ना हेवाले की रोजच्या पूजेपुरता फुलं आरामात निघतात. मग इथे आता देवपूजा झाली होती, त्याच्यानंतर आता इकडे बाहेर आली. बाहेर तुळशीला वगैरे अगरबत्ती लावून देते म्हटलं. आणि त्याच्यानंतर बाहेर आज इतकी हवा होती, बापरे, माहिती नाही आज मोसम कसा, खूप हवा होती आणि सोबत ऊनही होती, बादल पण येत होतं, काय कळत नव्हतं. आणि हा शोचा झाड ना तिकडे त्या तुळशीमध्ये जात होता, तर मी म्हटलं ते अगरबत्ती वगैरे लागले तर झाड खराब होईल, झाड खूप सुंदर दिसते ते. आणि ते झाड ना मम्मीने आणलेलं होतं, जेव्हा मम्मी आली होती ना आता याच्या आधी, तेव्हा ती लावून गेली होती. हा झाड घरी असेल तिथे तर घेऊन आली होती, तर मस्त झालेलं आहे. मग इथे पाणी वगैरे टाकून दिलं आणि आज मी तुम्हाला कोणते कोणते झाडं ते दाखवतात. तर हे शोचे झाड आहे, यांचे नावं मला काय माहीत नाही. इथे मी पालक लावलेली आहे, तर आणि इथे कढीपत्त्याचं झाड आहे. मस्त कढीपत्ता झाला होता, पण त्याला ना असं किडा लागल्यासारखं झालं होतं. मी कट केलं तर मग आता त्याला छान पालवी आली आहे. त्यासोबत हे जे फुलं दिसत आहे, हेच फुलांची गोष्ट करत होती मी. आणि हे जे जास्वंदीचे झाडं दिसले ना तुम्हाला, ते त्यांची केअर करायला वेळ नाही मिळत आहे, त्यांना थोडं कटिंगची वगैरे गरज आहे आणि खत पाण्याची गरज आहे. तर ते सगळं ना आता एक दिवसांना सुट्टी राहील तेव्हा मला करावं लागेल, कारण त्याला ना असं एक वेगळं किळ्यासारखं झालेलं आहे. आणि हा आहे तो शोचा झाड, तर बघू शकता सुंदर आहे ना. मग त्याच्यानंतर सकाळी हे ना ऑफिसला जायच्या आधी मी यांच्या हाताने टमाटर मागवले होते, कारण टमाटर संपले होते आणि ऑइल पण संपला होता. तर तिथे तुम्हाला बॉटलमध्ये थोडासा दिसत असेल, तर म्हणून मी म्हटलं जाताच आता टमाटर घ्यायला, तर हे ऑइल पण घेऊन येऊन जा. तर ते इथे टमाटर घेऊन आले होते, तर ते टमाटर मी आता फ्रीजमध्ये डब्यामध्ये स्टोअर करून ठेवून देते, कारण जेव्हा रुजूल झोपते तेव्हा मला असं होते काय करू काय नाही, असं वाटते <laughs> पटापट सगळं काय झालं पाहिजे.
हाय, तर फ्रेंड्स गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजल्यात अकरा. त्यासोबत माझी सकाळची सगळी कामं झाली आज आणि त्यासोबत रोजून झोपलेला आहे. तर मी इथे आता व्हिडिओ एडिट करत बसले आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत पण थोडं बोलून घेते. तर आजचं वातावरण खूप छान आहे. कालपासून पाऊस नाही पडलेला आहे, मस्त ऊन पडत आहे. पण त्यासोबत इतकी गरमी होती, कारण अधेमध्ये ना थोडा का नसो उन्हातच येते पाऊस पण येतो, असं चालू आहे पाण्याचं. आता झालं, आता नवरात्र तर आलीच आहे एक दोन दिवसावर आणि मस्त नवरात्रचे दिवस, उपवास येते, सगळं मस्त प्रसन्न वाटते नवरात्रामध्ये पण. आणि नवरात्रामध्ये आम्ही काय काय करतो ते तुमच्यासोबत शेअर करेलच. जास्ती काही कर करणं होत नाही कारण यांचं ऑफिस असते त्याच्यामुळे. तरी बघू जे काही पॉसिबल होईल आणि जे आम्ही करू ते तुमच्यासोबत शेअर होईलच. तर कोणाकोणाला नवरात्राचे उपवास असतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मी आता पहिले व्हिडिओ एडिट करून घेते, नाहीतर रुजूल उठलं तर माझं ते राहून जाईल. बाकीची कामं छोटी मोठी आवरेपर्यंत इथे कपडे पण झाले होते जे मशीनला लावले होते, तर ते इथे मी सगळ्यात आधी वाळत टाकून देते. आणि त्यानंतर
काय करतो तू? उठला बेटा? उठून काय करतो बाबा? उशी बिशी कुठं आणली तू? काय चाललंय तुझं? ए जोना.
तर तुम्ही बघितलंच रुजूल उठला होता, मी तिकडे बोलत होते तेव्हाच. आणि मग त्याच्यानंतर आता संध्याकाळ झाली आहे, तर आता रुजूल झोपला पण आहे. मी तुमच्यासोबत शेअर केली क्लिप. आणि इथे आता मी तुम्हाला संध्याकाळचा व्ह्यू दाखवत आहे, कारण मी तुम्हाला नेहमी मॉर्निंग व्ह्यू दाखवते. म्हटलं आज चला तुम्हाला संध्याकाळी कसं वाटते ते पण दाखवते. ते साडेपाच सहाचा टाईम आहे, आता अंधार होईलच थोड्या वेळात. त्याच्यानंतर मग मी संध्याकाळची दिवाबत्ती पण करून घेतली, बघू शकता तुम्ही. आणि आता मी आले डायरेक्ट किचनमध्ये, स्वयंपाक करते म्हटलं.
कारण झोपला तुम्हाला माहीतच आहे. आणि मी तुम्हाला व्लॉगमध्ये झोपलाय झोपलाय खूपदा सांगते असं मला आता वाटत आहे, पण तो झोपते तेव्हाच मी कामं करते आणि तो अस खेळत असते तेव्हा पण करते, असं काय नाही आहे. पण तो झोपला असते तेव्हा निवांत मला करायला मिळते जे का माझे पेंडिंग काम असतात ते सगळे. मेन म्हणजे हे व्हिडिओचं वगैरे जे आहे ना ते खूप हे असते, त्याच्यासाठी मला निवांत वेळ पाहिजे असते, तर ते त्याच्या झोपल्यावरच होऊ शकते. आणि इथे आज मी करत आहे मस्त टोमॅटोची चटणी आणि खिचडी. तर आज खिचडी ना कुकरला नाही लावली, मी म्हटलं हा झोपलाय जाऊ द्या. आणि तशी पण खूप दिवस झाले अशी म्हणजे गंजामध्ये शिजवून खिचडी केलीच नाही, कुकरलाच नेहमी नेहमी करते. आणि तर ही कुकरच्या खिचडीत आणि या खिचडीत खूप फरक वाटते खायला पण आणि सगळ्याच गोष्टीत. तर इथे मी ना तिकडे डाळ शिजायला ठेवली आहे तुरीची आणि इकडे आता चटणीची तयारी करत आहे. तर हे म्हटलं सगळं चॉप करून घेते पटकन. आधी मी असंच कट करते विचार केला, पण मग नंतर मला लक्षात आलं, मी म्हटलं नाही एकदम सगळं चॉप करलं केलेलं परवडेल, पटकन पण होईल आणि तेवढंच दुसऱ्या कामाला वेळ राहील. तर इथे मी <laughs> बघू शकता किती पटापट पटापट ते तुम्हाला फास्टमध्ये दिसत आहे, तसंच मी फास्टमध्येच केलं आहे सगळं. कारण कधी कधी असं होते रात्रीचं मी स्वयंपाक करत असताना रुजूल उठते, तुम्हाला माहीतच आहे. मग इथे आपली डाळ ना आता शिजत आली होती. ही जे डाळ आहे ना तिला आपल्याला सेवन्टी टू एट्टी पर्सेंट शिजवावी लागते आधी. तर डाळ शिजायला ठेवली तेव्हाच त्याच्यामध्ये मी हळद आणि थोडंसं तेल टाकलं होतं. तर ती आता मस्त आरामात शिजत आहे. तोपर्यंत तिकडे चटणी पण फोडणी टाकून घेते. टमाट्याची चटणी का सगळ्यांनाच येते, तरी मी सांगून देते मी कशी करते. तर मी तेल गरम केलं थोडंसं, त्याच्यामध्ये जिरा, हिंग आणि हे जे चॉप केलं आहे कांदा टमाटर ते टाकून देते. त्याच्यासोबतच थोडं मीठ टाकून देणार आहे, म्हणजे ते लवकर सॉफ्ट होईल. आणि मग काय नाही, हळद आणि तिखट टाकेल, कोथिंबीर झालं, त्याला छान शिजवून घेईन जोपर्यंत चटणीसारखी कन्सिस्टन्सी होत नाही. आणि ही कशी थोडी अशी ड्रायच असते, तुम्हाला दाखवतेच मी समोर कसा लूक असते चटणीचा. तर हे बघा इथे असं शिजवून घेतलं, त्याच्यानंतर हळद आणि तिखट टाकून देते, मिक्स करून त्याला पाच सात मिनटं शिजवून घेते. आपली चटणी बनवून रेडी होऊन जाईल. आणि त्यासोबत तिकडे आपली डाळ पण शिजत आहे. अशी जर खिचडी केली ना थोडा वेळ जास्ती जातो, पण छान वाटते. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशी, जर तुमच्याकडे एक्स्ट्रा वेळ असेल तर. इथे आपली डाळ शिजली होती, त्याच्यानंतर मी तांदूळ धुवून टाकून दिले यामध्ये. आणि आता आवश्यकतेनुसार पाणी टाकणार आहे, जेवढं पाणी भाताला वगैरे लागते. सत्तर ते ऐंशी पर्सेंट शिजवली ना डाळ की मग भातासोबत ती बाकी शिजून जाते. आणि ही खिचडी तुरीच्या डाळीची केली. तर पाणी टाकलं, त्यानंतर मीठ टाकलं आणि मग इथे आता झाकून याला उकळी यायची वाट बघते. उकळी आली की पाणी आठवून घेणार आणि मग झाकून वाफ काढून घेणार, म्हणजे आपली खिचडी बनवून रेडी. आणि त्याचसोबत इकडे आपली चटणी पण रेडी झाली आहे. बघू शकता मस्त दिसत आहे ना, झाली पण छान होती. तर त्याच्या तर फ्रेंड्स इथे आपली खिचडी बनवून रेडी आहे, तुम्ही बघू शकता.
आणि त्यासोबत मी ना दुपारचे भांडे वगैरे होते ते इथे वॉश करून घेतले. आता हा कुकर एक राहिलेला आहे कारण ते भिजत ठेवला आहे. त्यासोबत किचन पण थोडंफार क्लीन करून घेतलेलं आहे. हे ऑफिसमधून आले आहे आणि रुजुलची झोप झाली तर रुजुल पण उठलेला आहे. अरे वा रुजुल.